नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण navodaya budhimattaचा पहिला धडा आपण बघणार आहोत. तर बुद्धिमत्तेमध्ये तुम्हाला सगळे आकृत्याचे प्रश्न आहेत. मग आकृत्याचे प्रश्न कसे सोडवायचे, त्यातला पहिला टॉपिक आहे वेगळी आकृती ओळखणे. आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यामध्ये odd man out म्हणजेच आपल्याला वेगळी आकृती ओळखायची. तीन आकृत्या सारख्या असतील, एक आकृती कुठली तरी वेगळी असेल, ती वेगळी आकृती आपल्याला ओळखायची. मग आता याच्यामध्ये तुम्हाला काय लक्षात ठेवणं गरजेचं आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला लक्षात काय ठेवायचं आहे, पहिल्यांदा बघा की तीन आकृत्या कोणत्या ना कोणत्या प्रकारे. आता समजा आपण हे सर्कल आहे, सर्कल आहे, सर्कल आहे, तर याच्यामध्ये आपण काय घेतलं, एक डॉट, एक डॉट, एक डॉट आपण आत घेतला आणि एक असं सर्कल असेल त्याच्यामध्ये डॉट बाहेर असेल. मग आता तुम्हाला काय करायचं, ह्या तीन आकृत्या, पहिल्या दोन तीन, म्हणजे पहिली आकृती असेल, दुसरी आकृती असेल, तिसरी असेल, या तीन आकृत्या आपल्याला एकसारख्या एका पद्धतीने काही ना काही ते त्यांचं रिलेशन असेल आणि त्यांच्यामध्ये एक काहीतरी समान गुणधर्म असेल. मग तुम्हाला समान गुणधर्म त्यांचा ओळखायचा आहे आणि त्याच्या समान गुणधर्माच्या नुसार त्यांना एकत्र करायचं आहे, एक ग्रुप करायचा आहे. मग हा ग्रुप एकत्र राहील आणि एक वेगळं कोण असेल तर वेगळी आकृती आपल्याला काय करायचं आहे, शोधायची आहे. मग वेगळं कोण असेल त्याला आपल्याला शोधून तो पर्याय आपल्याला टिकमार्क करायचा. तर परीक्षेमध्ये कसा क्वेश्चन विचारला जातो तर त्याच्याबद्दल जरा थोडी माहिती घेऊया. तर परीक्षेमध्ये तुम्हाला क्वेश्चन असा विचारला जाईल, नमुना प्रश्न बघा, पुढील प्रत्येक प्रश्नात डाव्या बाजूस एक प्रश्न आकृती दिलेली आहे आणि उजव्या बाजूस तुम्हाला चार पर्याय दिलेले असतील, त्याच्यामध्ये उत्तर आकृतीपैकी वेगळी आकृती कोणती आहे त्याची निवड करायची आपल्याला. याच्यामध्ये इंग्लिशमध्ये बघितलं तर question is given below, the question in the figure left hand side four answer is given A B C D, right हँडला जे काही आन्सर असेल select the answer which is odd man out, तर follow the finger and darken the circle. So we going to next. तर आपण याच्यामध्ये आता पहिल्यांदा बघितलं तर काय, मी तुम्हाला समान गुणधर्म शोधायचा आहे. तर ह्याच्यामध्ये अजून एक गोष्ट बघायची आहे की तुम्हाला चिन्ह असतील, म्हणजे चिन्ह याच्यामध्ये काय होणार आहे बघा की काही चिन्ह आहे, चिन्हांची संख्या त्यांची पुढे मागे होतात, म्हणजे पुढे असेल किंवा पाठीमागे होईल, ते दोन गोष्टी याच्यामध्ये आहेत की क्लॉकवाईज किंवा अँटी क्लॉकवाईज चिन्ह फिरत असतात. मग अँटी क्लॉकवाईज क्लॉकवाईज याचा अर्थ काय की बाबा घड्याळ दिशेने वा घड्याळाची दिशा अशी आहे, त्याच्यानुसार सिक्वेन्सनुसार काही ते चिन्ह तुमचे एका ठराविक डिग्रीमध्ये, म्हणजे 90 अंशा डिग्रीमध्ये असेल किंवा 45 डिग्रीमध्ये असेल, 45 अंशामध्ये, किंवा 135 डिग्री असेल किंवा 180, याच्यामध्ये पण चिन्ह पुढं मागं होऊ शकतात, त्यांचं चिन्ह पुढं मागं होतात, ते तुम्हाला बघायचं आहे. मग क्लॉकवाईज जावा किंवा मग अँटी क्लॉकवाईज म्हणजे उलट्या दिशेने जायचं तुम्हाला.
तर ह्या दोन्ही पद्धतीने तुम्हाला चिन्हांची संख्या कमी जास्त होईल किंवा चिन्ह पुढे मागं होतात त्यांचा सिक्वेन्स बघा, किंवा एखाद्या वेळेस डार्क कोणता भाग केलेला आहे त्या गोष्टी पण तुम्हाला बघणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही कोणता तर समान गुणधर्म काढा आणि त्याच्यावर तुम्ही सॉल्व्ह करा. ठीक आहे, तर आपण काय करूया, जरा थोडं प्रश्न घेऊया आणि प्रश्नातून आपण पुढं जाऊया. तर पहिला प्रश्न आपल्याला बघायचा आहे की इथं आता आपल्याला काय करायचं बघा, हे चिन्ह दिलेले आहेत, म्हणजे याच्यामध्ये एक चौकोन दिला आहे, हा चौकोन आहे, हा चौकोन आहे. ह्या चौकांच्या मध्ये आत काय काय दिलेलं आहे बघा. पहिल्यांदा इथं ब्लॅक दिलंय, इथं पण ब्लॅक सर्कल आहे, इथं पण ब्लॅक सर्कल आहे, इथं पण ब्लॅक सर्कल. इथं पण बघा हे दोन लाईन असल्या दिसतात, दोन लाईन अशा दिसतात तिरकी अशा, इथं जॉईन केले बघा हे दोन लाईन. आणि बघा इथं चौकोन आहे, चौकोन आहे, इथं पण चौकोन आहे, इथं पण चौकोन. मग आता तुम्हाला याच्यामध्ये बघा पहिल्यांदा काय करायचं, चिन्ह सगळ्यांच्याकडे चिन्हांची संख्या सारखी आहे का बघा. तर चिन्हांची संख्या सारखी असेल तर त्यांचा सिक्वेन्स बघणं गरजेचं आहे, म्हणजे त्यांची पुढे मागे तो कोणत्या पद्धतीने सिक्वेन्स झाला आहे तो त्याच्यानुसार बघायचा. मग आता आपण बघा ह्या ब्लॅक पासून सुरुवात करूया की ब्लॅकच्या नंतर काय येते बघा, किंवा ह्याच्यानंतर घेऊया. या दोन लाईनच्या नंतर ब्लॅक येते, ब्लॅकच्या नंतर हे येते. आता बघा हे दोन लाईनच्या नंतर इथं एक येणार, हे ब्लॅक 2 नंबर झालं, हे 3 नंबर. ठीक आहे, मग परत बघा इथं एक आहे, 2 नंबरला ब्लॅक, 3 नंबरला. आता इथं बघा तर आपल्याला बघा हे इथं आहे, याच्यानंतर इथं यायला पाहिजे होतं, म्हणजे इथं ब्लॅक पाहिलं होतं आणि इथं मग चौकोन पाहिलं, तर ब्लॅक इथं आलेलं आहे. मग आता ह्याच्यापासून वेगळी कोण फिगर आहे तर ऑप्शन नंबर डी येणार आपला. ह्याच्या तिघांच्या मध्ये बघितलं तर सिक्वेन्स सेम आहे, म्हणजे सिक्वेन्स जर सारखा असेल, म्हणजे सिक्वेन्स सारखा असेल तर आपण काय म्हणू शकतो की बाबा हे तीन एका प्रकारे आहे आकृती आहेत आणि एक वेगळे आहे, याच्यामध्ये सिक्वेन्स काय केलेला आहे, चुकीचा दिलेला आहे किंवा मिसिंग केलेला आहे. मग वेगळी कुठली असेल ऑप्शन तर आपला ऑप्शन डी हे उत्तर तुमचं येणार. ठीक आहे, तर आपण पुढे जाऊया. तर सेकंड आपल्याला एक आकृती आहे 2019ला नवोदयला पेपरला क्वेश्चन विचारलेला आहे. मग आता ह्या पहिल्या ह्याच्यामध्ये आता बघा हा ह्याच्यामध्ये काय केलं बघा, आकृती म्हणजे ऑब्झर्वेशन केला तर सगळीकडे सर्कल आहे, सर्कल आहे, सर्कल आहे, सर्कल, सर्कलाच्या आत तीन तीन सर्कल आहेत बघा, इथं पण 3 सर्कल आहे, इथं पण 3 सर्कल आहे, 3 सर्कल, 3 सर्कल, म्हणजे तिघांच्या मध्ये चौघांच्या मध्ये पण साम्य आहे. आता कुठली गोष्ट आपल्याला बघायची आहे, ह्या दोघांच्या मध्ये किती इंटरसेक्ट भाग होले, 2 सर्कल इंटरसेक्ट होले, इथं पण 2 सर्कल इंटरसेक्ट होल्यात, एकमेकाला छेदायला लागलेत, इथं पण एक 2 सर्कल इंटरसेक्ट करत आणि मात्र इथं किती होल्या, 3च्या 3 व्हायला. मग याचा अर्थ काय, हे तिघांच्या मध्ये दोनच सर्कल इंटरसेक्ट करतात किंवा छेदत आहेत आणि एकच डी ऑप्शनमध्ये तिघ पण छेदत आहेत, म्हणून वेगळं कोण येणार, ऑप्शन नंबर डी येणार. चला आता याच्या पुढचा क्वेश्चन आपण बघूया. समजलं काय बघा तुम्हाला, तुम्ही काय करा ह्या व्हिडिओमध्ये पॉज करा, तुम्ही स्वतः सॉल्व्ह करा आणि मग नंतर बघा आपलं उत्तर आणि माझं उत्तर मॅच होते काय. आता ह्याच्या पुढं आपल्याला काय करायचं आहे, परत मी तुम्हाला सांगितलं आता ह्याच्यामध्ये बघा व्हाईट आणि ब्लॅक आहेत. पहिलं चिन्ह बघा तर सगळी सर्कल आहेत, सर्कलच्या आत 2 सर्कल आहेत, एक व्हाईट सर्कल आहे आणि एक ब्लॅक सर्कल. मग ब्लॅक सर्कल आणि व्हाईट सर्कलचा सिक्वेन्स बघा. आता आपण काय करूया, हे क्लॉकवाईज जाऊया, व्हाईट नंतर काय यायला पाहिजे ब्लॅक, मग व्हाईट नंतर बघा ब्लॅक आले, तर व्हाईट नंतर काय यायला पाहिजे ब्लॅक, तर व्हायला काय मग व्हाईट नंतर रिकामा जागा आलेला आहे, परत इथं बघा व्हाईट नंतर ब्लॅक येते, म्हणजे एकामध्ये काय व्हायला लागलंय ब्लॅक पहिला येते आणि व्हाईट नंतर येते, म्हणजे वेगळं कोण असणार आहे तुमचं ऑप्शन नंबर सी येणार. चला पुढचा क्वेश्चन बघूया आपण, नेक्स्ट क्वेश्चन.
आता ह्या क्वेश्चनमध्ये तुम्ही बघितले तर पहिले इकडे सगळीकडे चिन्ह दिसायला बघा, प्लस आहे, प्लस आहे, प्लस आहे, प्लस आहे. मग आता आपल्याला ह्या चिन्हांचं काय बघा, सगळीकडे प्लस असेल तर सगळीकडे प्लस असेल तर आपल्याला काय करायला लागणार बघा याच्यामध्ये की आपल्याला त्याचा सिक्वेन्स तुम्हाला आता बघायला लागणार. मग आता सिक्वेन्स कसं बघायचं आहे, एका पोझिशनला आपल्याला सगळ्यांना आणायला पाहिजे. मग सगळ्या पोझिशनला एकाला आणलं तर ह्याला आपण जर सरळ असं काहीतरी केलं ह्या ह्याला तर आपल्याला काय दिसेल बघा, ह्या साईडला बघा, हे असं जर फिरवलं तर हे वाय सारखं जे स्ट्रक्चर आहे ते ह्या राईट साईडला येईल. आता इथं बघायला जर सरळ स्ट्रेट केला तर हे आले बघा लेफ्ट साईडला आले. ह्याला जर सरळ केला तर काय होतं बघा, हे पण असं होईल बघा, हे वाय सारखं जे स्ट्रक्चर आहे ते तुमचं कुठे येणार, हे राईट साईडला येईल. आणि ह्याला जर फिरवलं असतं तरी पण हे काय होणार बघा, हे वाय सारखं जे स्ट्रक्चर आहे ह्याचा एंड पॉईंट तुमचा काय येणार, राईट साईडला येणार. मग ह्या तिघांच्या मध्ये आपण बघितले तर बघा हे राईट साईडला येते, ह्याच्यामध्ये पण राईट साईडला येते, ह्याच्यामध्ये पण राईट साईडला येते, ह्याच्या पण राईट. आणि क्लॉकवाईज फिरवा किंवा अँटी क्लॉकवाईज करून एक सेम पोझिशनला आपण सगळ्यांना आणलं, म्हणजे हे ज्या पोझिशनला आहे त्या पोझिशनला सगळ्यांना आणलं. तर बघा हा जो दांडा आहे हा वाय सारखा तो हा लेफ्ट साईडला आहे आणि बाकी सगळ्यांचा काय बघा राईट ह्या साईडला पण गेला तर हे राईटला येते आणि ह्या साईडला फिरवला तर तुमचं हे राईटलाच होणार. म्हणून ऑप्शन नंबर आपला काय असणार आहे बघा, बी ऑप्शन हा आपला ऑड मॅन असणार किंवा वेगळा असणार आहे. हा पण क्वेश्चन 2019ला विचारलेला आहे. चला याच्या पुढे जाऊया आपण नेक्स्ट. आता याच्यामध्ये बघा आता त्रिकोण आहेत, तीन तीन त्रिकोण आहे, चौकोन आहे, वर्तुळ आहे. याच्यामध्ये तर सगळ्यांच्यामध्ये संख्या सगळ्यांची सारखी आहे. त्रिकोणांची संख्या इथं पण 3 आहे, चौकोनाची संख्या पण 3 आहे, वर्तुळाची संख्या पण 3 आहे आणि याची पण म्हणजे आपण बघितलं तर रेक्टँगलची संख्या पण 3 आहे. मग सगळ्यांची संख्या जर 3 असेल तर आपल्याला काय करायला लागेल, आत जरासं बारकाईने बघायला लागेल. मग ह्याच्या आत बघितल्यानंतर काय लागते, एक त्रिकोण येतोय आणि त्याला हे दोन इंटरसेक्ट करतात. आता इथं बघा 1 1 2 3 ह्या दोघांच्या मध्ये इंटरसेक्शन आहे, म्हणजे एकमेकांमध्ये छेदतात, मात्र हा कुठं छेदत नाही. आता इथं बघा एक मधी सर्कल आहे, हे इथं एक छेदलं, इथं एक छेदलं, म्हणजे तिन्ही एकमेकाला कनेक्टेड. आता इथं बघा तसंच आहे, एक मध्ये हे एक छेदतंय, हे छेदतंय. मग आता ह्याच्यामध्ये काय झालेलं आहे की हा एक सेपरेट पडलेला आहे, म्हणजे याचा अर्थ हे एकमेकाला इंटरसेक्ट कुठं करत नाही तिघं एकमेकाला, म्हणून इथं काय येणार तुमचा ऑप्शन नंबर बी हा वेगळा आकृती आपली असणार आहे. तर याच्या पुढचा क्वेश्चन आपण बघू. तर ह्या पुढच्या क्वेश्चनमध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला बघा की इथं वर्तुळमध्ये काय केलंय, ब्लॅक केलंय, इथं पण वर्तुळ ब्लॅक केलंय, इथं त्रिकोण घेतलंय आणि इथं पण त्रिकोण घेतले. मग आता याच्यामध्ये बघा ऑब्झर्वेशन आपण करूया. तर वर्तुळ आहे, वर्तुळ आणि इथं काय बघा चौकोन आहे. इथं वर्तुळ आणि इथं बघा बाहेर पण काय बघा वर्तुळ आहे, इथं त्रिकोण आहे, आत बाहेर पण एक त्रिकोण आहे, म्हणजे त्रिकोण त्रिकोण आहे. आता इथं पण त्रिकोण आहे, बाहेर पण एक त्रिकोण आहे. मग आता तुमच्या लक्षात आलं असेल की बाहेरची जी आकृती आहे ते आत यायला पाहिजे आणि त्याला ब्लॅक करायचं आहे किंवा काळं रंगवायचं आहे, डार्क करायचं. मग आता याच्यामध्ये काय व्हायला लागलं, इथं बघा वर्तुळ आलंय आणि इथं काय आलंय बघा चौकोन आलंय. मग चौकोन आणि वर्तुळ वेगवेगळे येते. इथं पण बघा वर्तुळ वर्तुळ आले, त्रिकोण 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 त्रिकोण.
मग म्हणून याच्यामध्ये वेगळी आकृती कुठली असेल तर आपले ऑप्शन नंबर ए येणार आहे की याच्यामध्ये बाहेरची आकृती आणि आतली आकृती सारखी पाहिजे आणि त्याला डार्क करायला पाहिजे, म्हणून ऑप्शन नंबर ए येणार. हे 2018 मध्ये क्वेश्चन हा विचारलेला आहे. पुढचा क्वेश्चन आपण बघूया. आता जर अक्षरांचे क्वेश्चन आले तर अक्षरांचे क्वेश्चन आले तर तुम्हाला काय करायचं आहे, अक्षर तयार करताना किती रेषांचा वापर केला, किती रेषांचा वापर केला. आता रेषांचा वापर किती आहे हे बघा. मग आता इथं बघा रेषा ई जर लिहायचं असेल तर आपण काय लिहितोय बघा, ई असं एक पहिली लाईन मारणार, दुसरी, तिसरी, चौथी, चार लाईन मारल्या. तर व्ही तयार करायचं असेल तर किती लाईन मारणार, 2 लाईन. डब्ल्यू करायचं असेल तर 1 2 3 4, इथं बघा 1 2 3 4, म्हणजे आता इथं बघितलं तर इथं पण 4 आहे, ते इथं 2 लागतात, इथं 4 लागतात, इथं पण 4. मग आता ह्या ई अक्षराला असेल, डब्ल्यू असेल किंवा एम असेल, या तिघांना 4 4 रेषा माराव्या लागतात आणि तेव्हा ते अक्षर लिहिता येते. पण व्ही अक्षर हे आपल्याला 2 अक्षरांनी लिहिते, म्हणून वेगळं कोण आहे तर ऑप्शन नंबर बी येणार. व्ही अक्षर आपण लिहिताना 2 रेषांचा वापर करतो, म्हणून आपलं ऑप्शन उत्तर बी आला पाहिजे. चला आता पुढचं आपण बघूया. तर नेक्स्टमध्ये हा क्वेश्चन आलेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला बघा ऑब्झर्वेशन पहिल्यांदा करा, काय काय दिले तर 4 चौकोन दिला आहे आणि 4 ठिकाणी असं 4 चौकोन आहे, इथं त्रिकोण आहे 3 ठिकाणी, चौकोन 4 ठिकाणी आणि इथं वर्तुळ. आता तुम्ही बघाल तर ऑब्झर्वेशन बघा, हे चौकोनाच्या बाहेरच्या साईडलाच असं सर्कल झालेलं आहे, चौकोनाच्या बाहेरच्या साईडला सर्कल झालेलं आहे, हे त्रिकोणाच्या बाहेरच्या साईडलाच झालेलं आहे. परत इथं बघा चौकोन आहे, चौकोन आहे, हे पण बाहेरच्या साईडला आहे, हे पण बाहेरच्या साईडला. पण आता इथं वर्तुळ बघा, वर्तुळ इथं 4 घेतल्या, पण वर्तुळ आतल्या साईडला इंटरसेक्ट करत आहे, हे पण आतल्या साईडला आहे, म्हणजे याचा अर्थ काय, हे बाहेरच्या साईडला यायला पाहिजे, पण ते आतल्या साईडला आल्यामुळं आपल्याला वेगळं कोण असणार आहे तर ऑप्शन नंबर डी असणार आहे. याच्या पुढचा बघूया आपण क्वेश्चन. तर आता याच्यामध्ये बघा क्वेश्चनमध्ये एक डायग्रॅम आपल्याला अशी काहीतरी झिगझॅग दिलेली आहे, ठीक आहे. मग आता याच्यामध्ये बघा झिगझॅगमध्ये इथं पहिला पॉईंट बघा 1 2 3 4 5, 5 रेषा मारलेल्या आहेत आणि त्याच्यापासून हे डोंगरासारखं स्ट्रक्चर आपण तयार केलेलं आहे. आपण कधी पण रंगवा रंगवा रंगकाम करा म्हटलं तुम्ही डोंगर काढायचं तर असं काढताय सगळं, इथून लगेच असं सूर्य काढताय आणि आकृती काढत असताय. तसंच आता आपण एक समजूया, तर ही असं सुरुवात अशी दिली आहे 1 2 3, मग यमला असं पुढेही केलेलं आहे. आता ह्याला जर आपण असं सरळ केलं तर काय होईल बघा, 1 2 3 आणि शेवटचं वर जाते बघा, हा पोझिशनला शेवटचं वर. ह्याला बघितलं तर बघा इथं पण शेवटचं बघा, पहिलं दुसरं तिसरं चौथं, म्हणजे पहिला डोंगर खाली आहे, डोंगर खाली आहे आणि मग शेवटचा वर जातो. ह्याला जर सरळ केला असता ह्याला पण तसं बघा 1 2 3 4 5, हा शेवटचा वर जातो, म्हणजे राईट साईडचा वर जातो. इथं काय व्हायला लागलाय, लेफ्ट साईडचा वर चाललाय, म्हणून ह्या तिघांच्या मध्ये एक सारखापणा आहे की बाबा शेवटचा जो पार्ट आहे डोंगराचा तो वर जायला पाहिजे, इथं पहिलाच पार्ट जातो, म्हणून ऑप्शन नंबर ए हा वेगळा आहे, odd man out असणार किंवा वेगळं पद आपलं असणार. तर त्याच्या पुढचा एक क्वेश्चन आपण बघूया.
तर इथं आपल्याला दिलं आहे शेडेड काहीतरी पार्ट्स दिलेत आणि आपल्याला त्याचं ऑब्झर्वेशन करायचं. तर याचं ऑब्झर्वेशन केल्यानंतर इथं बघा वर्तुळ येतोय, परत त्रिकोण येतोय, परत वर्तुळ येतोय, परत बघा इथं त्रिकोण आहे, वर्तुळ आहे, चौकोन आहे. ठीक आहे, परत बघा त्रिकोण चौकोन त्रिकोण, परत बघा वर्तुळ चौकोन वर्तुळ. मग आता तुमच्या लक्षात आलं असेल की बाहेरची जी आकृती आहे ते आतले आहे, त्रिकोण, बाहेरचा त्रिकोण आतला त्रिकोण. ठीक आहे, इथं बघा बाहेर चौकोन आहे, आत आलाय त्रिकोण, बघा चौकोन आणि त्रिकोण आलेला आहे. मग आता इथं कुठं आपल्याला बघा इथं वर्तुळ आलंय, इथं पण वर्तुळ आहे, म्हणजे दोन सारखे, बाहेरचे आणि आतली सारखे असेल त्यांचा गुणधर्म सारखा आहे. मग ह्या तीन आकृतीला option A, option C, option D एक सारखे पण आहे आणि वेगळं कोण असेल तर आपलं ऑप्शन काय येणार बघा याच्यामध्ये ऑप्शन बी येणार, की इथं कारण काय चौकोन बाहेर आहे आणि आत त्रिकोण आहे. त्याच्या पुढचं आपण आकृती बघूया. तर याच्या पुढचं आपल्याला अक्षरांचा दिलेलं आहे. तर अक्षरांचा सिक्वेन्स दिला तर तुम्हाला याच्यामध्ये दोन गोष्टी बघणं गरजेचं आहे की याच्यामध्ये अक्षरांच्या मध्ये कधी कधी पाण्यातील प्रतिबिंब आपल्याला विचारलं जातं, पाण्यातील किंवा आरशातील. तर ह्या दोन गोष्टी पण आता आपल्याला सेपरेट चॅप्टर पण आहेत, पण तरी पण ह्याच्यामध्ये आता क्वेश्चन ऑड मॅन आउटमध्ये पण येऊ शकतंय की त्याचा वापर करून तो क्वेश्चन तयार केलेला जाऊ शकतो. आता पाण्यातलं प्रतिबिंबमध्ये काय होतं लक्षात ठेवायचं असेल तर तुम्हाला हे समजा के आहे तर तुम्हाला त्याची पोझिशन लेफ्ट राईट जे असेल ते लेफ्ट राईटच राहणार, फक्त एवढंच काय होणार खालचा पार्ट वर जाणार आणि वरचा खाली जाणार. म्हणजे पाण्यातलं प्रतिबिंब जर बघायचं असेल तर पायाचं डोकं आणि डोक्याचं पाय हे लक्षात ठेवा, पायाचं डोकं डोक्याचं पाय ह्या गोष्टी होताना आपल्याला दिसतील. मग आता ह्या गोष्टीचा इथं वापर केलेला आहे. परत आरशातलं प्रतिबिंब असेल, समजा हे बी आहे, ह्याचं आरशातलं प्रतिबिंब काढा म्हटलं तर हे कुठल्या साईडला लेफ्ट आणि राईट आहे, ह्याचं तोंड कुठल्या साईडला आहे, डाव्या साईडला आहे किंवा उजव्या साईडला, सॉरी हे राईट आहे आणि आपण समजा हे लेफ्ट आहे तर राईट साईडला आहे. तर ह्याला लेफ्ट साईडला केलं तर काय होणार, आरशात बघितलं तर तुमचं काय होतं डाव्याचं उजवं होतं, उजव्याचं डावं होतं, म्हणजे काय होणार हे बीचं तोंड असं होणार आहे, जे हे राईटला होतं ते आता लेफ्टला आलं, लेफ्टचं राईट झालं, हे लक्षात ठेवा. मग आता इथं तुम्ही जर पहिला ऑब्झर्वेशन केला तर इथं के आहे, केचं इथं बघा आरशातले प्रतिबिंब आलेलं दिसते आपल्याला, हे लेफ्ट साईडला आले आणि इथं यम आहे आणि ह्याचं पाण्यातलं प्रतिबिंब इथं डब्ल्यू सारखं दिसत आहे. आता सेम इथं पण बघा, इथं काय यायला पाहिजे तुमचं आता, तर इथं के आहे त्याचं आपण काय केलं आहे बघा आरशातलं प्रतिबिंब आलं तर डीचं आरशातलं प्रतिबिंब इथं दिसतंय, टीचं पाण्यातलं प्रतिबिंब इथं दिसतंय, क्यू आहे क्यूचं आरशातलं प्रतिबिंब इथं दिसतंय, इथं दांडा आहे ह्या राईटला आला आहे, तिथं आला लेफ्टला, हे वाय आहे त्याचं उलटं होणार, हे पण बरोबर आहे. तर इथं बघा व्ही आहे, तर व्हीचं काय झालं आरशातलं प्रतिबिंब यायला पण इथं देताना दिलंय पाण्यातलं प्रतिबिंब दिलंय, कारण का वरचं तोंड आहे ते खाली आलंय, डोक्याचं पाय झालंय, पायाचं डोकं, आणि इथं मग काय जे असेल ते लेफ्ट राईट झालेलं आहे, आरशातलं प्रतिबिंब इथं दिले. पण सगळीकडे काय झालं इथं आरसा आहे, इथं पण आरसा आहे, इथं पण आरसा आहे, पण इथं काय देताना दिलंय, पाणी दिले, त्यामुळं आपलं ऑप्शन नंबर डी हे वेगळं येणार आणि त्यामुळं चुकीचं असणार आपलं ऑप्शन डी, म्हणजे ऑप्शन डी हे आपलं उत्तर असणार, वेगळं असणार सगळ्यांच्यापेक्षा. नेक्स्ट आपण बघूया चौथा आपला एक क्वेश्चन आहे, तुमच्या पुस्तकातलाच आहे पण आपण बघत आहोत. तर याच्यामध्ये बघा, हा तुम्ही बघितलं ऑब्झर्वेशन, हे ब्लॅक दिसते आणि स्टार आहे, ब्लॅक आणि स्टार आहे. ठीक आहे, इथं बघा स्टार आहे का ब्लॅक आणि स्टार याच्यामध्ये जरा गॅप पडले. इथं बघा ब्लॅक आणि स्टार, तर इथं बघितलं तर तुम्हाला ब्लॅक स्टार एका साईडला आहे, ब्लॅक स्टार एका साईडला आहे आणि इथं पण ब्लॅक स्टार एका साईडला आहे आणि मग रिकामी जागा इथं आहे किंवा ब्लँक इथं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये ब्लँक इथं ठेवलं, म्हणून इथं एकमेकाच्या अपोजिटला आले, म्हणून ऑप्शन नंबर काय असणार सी आपला हा वेगळा असणार आहे. ठीक आहे, चला आता आपण पुढचा एक क्वेश्चन बघूया. तर ह्याच्यामध्ये आता तुम्हाला बघा काय दिसतंय, सगळीकडे चौकोनच दिसायला लागलाय आणि चौकोनमध्ये आता आपल्याला काय करायला बारकाईने बघितलं तर रेषांची संख्या आपल्याला बघायला लागणार. आता याच्यामध्ये रेषा संख्या किती आहेत बघा, तर 1 2 3 4 5, 5 8 संख्या आहे, इथं 5 लिहूया. त्याच्यामध्ये किती आहे बघा, 1 2 3 4 5 6 7, त्याच्यामध्ये 7 आहे. त्याच्यामध्ये बघा 1 2 3 4 5 6 आणि 7, 7 आहे. इथं बघा 1 2 3 4 5 6 आणि 7. तुम्ही बघितलं तर रेषा आडव्या असतील उभ्या असतील त्यांची संख्या सगळ्यांची 7 आहे आणि ह्याची फक्त 5 आहे, म्हणून ऑप्शनमध्ये वेगळं कोण असणार आहे, ऑप्शन नंबर ए असणार आहे. चला आपण पुढे बघूया. आता तुम्ही जरा हे ऑब्झर्वेशन करा, ही काहीतरी कम्प्युटरवर काम करत आहे मुलगी, कम्प्युटर काहीतरी करत आहे, हे तबला वाजवत आहे, हा करत आहे, पेंटिंग करत आहे आणि हे काहीतरी कथ्थक करत आहे. तर तुम्ही बघितलं तर ह्या कथ्थक असेल, तबला वादक असेल किंवा पेंटिंग असेल, ह्या सगळ्या काय आहेत आपल्या हॉबी आहेत. आणि हे कम्प्युटरवर काहीतरी काम करते, ही हॉबी आहे का आपली? नाही आहे, हे काम आहे. म्हणून वेगळं काय येणार याच्यामध्ये, वेगळे ॲक्टिव्हिटी येणार, तुमचं ए येणार. हे सगळे आपले काय आहेत तर छंद आहेत. छंद जोपासणं वेगळं आणि काम करणं वेगळी गोष्ट आहे. हे काय आलं तुम्हाला ऑप्शन ए आपला काय असणार, वेगळा असणार. तर पुढचा आपण 2017चा क्वेश्चन बघूया. असं आलेला, तर त्यामध्ये चिन्हांची संख्या म्हणजे वेगवेगळी चिन्ह दिले आहेत, चिन्हांचा सिक्वेन्स. तर अशा चिन्ह आलं तर चिन्हांचा सिक्वेन्स बघणं गरजेचं. कुठनं पण एका ठिकाणी तुम्ही या प्लस प्लस नंतर काय आले बघा, गुणाकार आलाय, मग वर्तुळ आणि बरोबर चिन्ह. आता प्लस इथं कुठे दिसते का बघा, तर प्लस दिसना झाले, पण ठीक आहे आपण पुढं बघूया. प्लस गुणाकार परत वर्तुळ आणि बरोबर आलं का बघा सिक्वेन्स बघा, प्लस गुणाकार त्याच्यानंतर काय आलं पाहिजे वर्तुळ आणि बरोबर. म्हणजे ह्याच्यामध्ये ऑप्शन ए असेल, सी असेल किंवा डी असेल, ह्या सगळ्यांच्यामध्ये एक सिक्वेन्स आहे आणि याच्यामधला सिक्वेन्स वेगळा आहे. ठीक आहे, म्हणून ऑप्शन आपला काय असणार याच्यामध्ये की ऑप्शन बी आपला वेगळा असणार.
त्यानंतरचा पुढचा क्वेश्चन आपण बघूया. आता इथपर्यंत आपले सगळे क्वेश्चन संपलेले आहेत. मला वाटतंय ना की तुम्हाला हा टॉपिक कसा करायचा कंप्लीट समजला असेल. काही क्वेरी असतील तर कमेंट्स करा. नवीन कुठले व्हिडिओ बघायचे असेल तर मला तुम्ही व्हिडिओमध्ये कमेंट्समध्ये सांगा. Thank you for watching. Share my channel, like करा, सबस्क्राईब करा. असेच नवोदयाची तुम्हाला वेगवेगळे सिरीज व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. नवोदयाचा सगळा सिलेबस आपण याच्यामध्ये कव्हर करणार आहोत. Thank you.